नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतल्या स्मारकाचं चार ऑक्टोबरला भूमिपूजन होण्याची शक्यता. कॉम्रेड पानसरे हत्या प्रकरणी उद्या राष्ट्रीय तपास यंत्रणेचं पथक कोल्हापुरात, पोलीस महासंचालकांची माहिती. पानसरे हत्या प्रकरणाच्या तपासावर उच्च न्यायालयाचं नियंत्रण आवश्यक, राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रतिपादन. मुंबईतील नालेसफाई घोटाळा प्रकरणी महानगरपालिकेतील मुख्य अभियंत्यासह सहा उपअभियंते निलंबित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उद्या प्रसारित होणाऱ्या मन की बात कार्यक्रमाला निवडणूक आयोगाची सशर्त परवानगी. डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेच्या वर्ल्ड ग्रुप प्ले ऑफमध्ये चेक गणराज्याची भारतावर दोन एक अशी आघाडी. भारताचा बॅडमिंटनपटू अजय जयरामची कोरिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. आणि सुप्रसिद्ध संगीतकार वीणा चिटको यांचं मुंबईत निधन. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतील इंदू मिल इथल्या स्मारकाचं येत्या चार ऑक्टोबरला भूमिपूजन होण्याची शक्यता आहे. राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज पीटीआयशी बोलताना ही माहिती दिली. पंतप्रधान कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर अंतिम तारीख जाहीर केली जाईल. मात्र सध्या तरी भूमिपूजनासाठी चार ऑक्टोबर ही तारीख निश्चित केल्याचं मुनगंटीवार यांनी सांगितलं. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेचं पथक उद्या कोल्हापुरात येणार असल्याचं कोल्हापूरचे पोलीस महासंचालक संजीव वर्मा यांनी सांगितलं. ते आज कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलेल्या सुनील गायकवाडची हे पथक चौकशी करणार आहे. पानसरे हत्या प्रकरणाच्या तपासात न्यायवैद्यक प्रयोगशाळेची मदतही घेणार असल्याचं वर्मा म्हणाले. गायकवाड याच्या मोबाईल फोनमधून पोलिसांच्या हाती लागलेल्या माहितीवरून गायकवाडचे नातेवाईक आणि मित्रांची चौकशी करण्यात येत असल्याचं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येसंदर्भात एस एसआयटी तपासात कोणताही हस्तक्षेप होऊ नये म्हणून या तपासावर उच्च न्यायालयाचं नियंत्रण असावं आणि त्याकरता आपण प्रयत्न करणार असल्याचं विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. विखे पाटील यांनी आज कोल्हापूर इथं पानसरे कुटुंबियांची भेट घेऊन चर्चा केली.
शीना बोरा हत्येचा तपास सीबीआयकडे दिला जातो, मात्र पानसरे यांच्या हत्येचा तपास सीबीआयकडे देण्याबाबत भाजप सरकार का उदासीन आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केला. पानसरे हत्या प्रकरणी एसआयटीचा तपास योग्य दिशेनं सुरू असल्याबद्दल मात्र त्यांनी समाधान व्यक्त केलं. सनातन संस्थेवर बंदी घालावी अशी मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचं विखे पाटील म्हणाले.
शासनानं तातडीनं या संस्थे संघटनेवर बंदी घालावी अशा प्रकारची मागणी मी काल स्वतः भेटून माननीय मुख्यमंत्र्यांना केलेली आहे. एस आय टीवर असणारा राजकीय दबाव किंवा जिल्ह्याच्या पोलीस यंत्रणेवर असणारा राजकीय जो दबाव आहे तो पाहता ही सगळी चौकशी एस आय टीची आहे, हायकोर्टानं मॉनिटर केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
राज्यात यंदा एकोणीसशे बहात्तर पेक्षा जास्त भयंकर दुष्काळ आहे, त्यामुळे सरकारनं शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी द्यावी आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी म्हटलंय. ते आज पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. संपूर्ण कर्जमाफी दिल्यास शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असंही ते म्हणाले. प्रगतीच्या बाबतीत महाराष्ट्र आठव्या स्थानावर असून गुजरात अव्वल क्रमांकावर असल्यानं उद्योजक गुजरातकडे चालले आहेत असं चव्हाण म्हणाले. राज्य सरकारनं याबाबत गांभीर्यानं विचार करावा असंही सांगितलं. राज्य सरकारनं सनातन संघटनेवर बंदी घालावी अशी मागणी त्यांनी केली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्यकारिणीत लवकरच बदल केले जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये बँक ऑफ चायनाची पहिली भारतीय शाखा स्थापण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलं. चीनमधील अग्रेसर बँक असलेल्या बँक ऑफ चायनाच्या शिष्टमंडळानं आज मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्याप्रसंगी मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी या शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांना चीन भेटीचं निमंत्रणही दिलं. बँकेची राज्यात शाखा स्थापन झाली तर भारत चीन आर्थिक संबंधांना अधिक चालना मिळेल. मुंबई शहर तसंच पूर्व आणि पश्चिम उपनगरातल्या नालेसफाई घोटाळा प्रकरणी केलेल्या कारवाईत मुख्य अभियंता, दक्षता विभाग, सहाय्यक दुय्यम अभियंता आणि चार सहाय्यक अभियंत्यांना तसंच सहा दुय्यम अभियंत्यांना निलंबित करण्यात आलंय. तीन मुकादमांवरही निलंबनाची कारवाई करण्यात आली असल्याचं मुंबई महानगरपालिकेच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. या प्रकरणी कंत्राटदारांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाले सफाई प्रकरणी प्रथमदर्शनी अनियमितता झाल्याचं दिसून आलंय असं या पत्रकात म्हटलं आहे. एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवल्याच्या घटनेला पन्नास वर्ष झाल्याच्या पार्श्वभूमीवर विजयाचा हा सुवर्ण महोत्सव देशात सध्या साजरा होत आहे. यानिमित्त नवी दिल्लीत राजपथावर शौर्यांजली प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज या प्रदर्शनाला भेट दिली. यावेळी या युद्धात शहीद झालेल्या जवानांना आदरांजली वाहिली.
आकाशवाणीवरून उद्या प्रसारित होणाऱ्या मन की बात या कार्यक्रमाला निवडणूक आयोगानं सशर्त परवानगी दिली आहे. बिहारमध्ये होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिथल्या मतदारांना प्रलोभनं किंवा त्या निवडणुकांवर प्रभाव पडेल असं कोणतंही भाष्य करू नये या अटीवर निवडणूक आयोगानं मन की बात या कार्यक्रमाला ही परवानगी दिली आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली चार दिवसांच्या सिंगापूर आणि हाँगकाँगच्या दौऱ्यावर आहेत. भारतात सुधारणा आणि विकासाची प्रक्रिया चालू आहे, त्यामुळे गुंतवणुकीसाठी भारतात अनेक संधी असल्याचं जेटली यांनी सिंगापूरमधील गुंतवणूकदारांना सांगितलं. आर्थिक सुधारणांसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं सांगत अनेक विधेयकांवर विचार चालू आहे असं ते म्हणाले. दोन अंकी विकास दर प्राप्त करण्याची भारताची क्षमता आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जेटली यांनी सिंगापूरच्या पंतप्रधानांची भेट घेतली. या भेटीत दोन्ही देशातील व्यापार आणि गुंतवणूक वाढवण्याबाबत चर्चा झाली. जागतिक आर्थिक स्थिती आणि त्याचा दोन्ही देशांवर होणारा परिणाम याबाबतही बैठकीत चर्चा झाली. भारतात सुधारणा आणि विकास चालू असून सरकार त्याला गती देणार आहे. जागतिक अर्थव्यवस्था पाहता भारतासमोर अनेक संधी आहेत. वित्त विधेयक महत्त्वपूर्ण असून त्यावर प्रक्रिया चालू असल्याचं जेटली यांनी सांगितलं. ब्रिक्स देशांमध्ये विकसित अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं भारताकडे बघितलं जातं असं ते म्हणाले. चीन मंदीच्या सावटाखाली आहे, रशिया आर्थिक संकटाशी सामना करतो आहे. अशा परिस्थितीत गुंतवणुकीसाठी भारताकडे बघितलं जात असल्याचं ते म्हणाले. या चार दिवसांच्या दौऱ्यात जेटली अनेक महत्त्वाच्या नेत्यांशी आणि गुंतवणूकदारांशी चर्चा करणार आहेत. गणपतीच्या प्रतिष्ठापनेनंतर माहेरवाशिणी ज्या दिवसाची वर्षभर आतुरतेनं वाट पाहत असतात तो दिवस म्हणजे ज्येष्ठा गौरी आगमनाचा. राज्यात आज ठिकठिकाणी गौराईंचं आगमन झालं. विदर्भात या गौरींना महालक्ष्मी असं म्हटलं जातं. नागपुरात आज अनेक ठिकाणी महालक्ष्मी विराजमान झाल्या. काही घरी नवसाच्या तर काही घरी पूर्वापार महालक्ष्मी असल्याचं सांगण्यात येतं. अनेक घरी गौरी आगमनानिमित्त भजनाच्या कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात येतं. पश्चिम विदर्भामध्येही आज गौरींचं घरोघरी आगमन झालं. महालक्ष्मीची प्राणप्रतिष्ठा करून पारंपरिक पद्धतीनं महालक्ष्मीला विविध दागिन्यांनी सजवण्यात येतं. शहरी तसंच ग्रामीण भागात उभ्या बैठ्या सुदावरच्या तसंच नवसाच्या महालक्ष्मी मुखवट्यांची प्रतिष्ठापना करण्यात येते. माहेरवाशीण असलेल्या गौरीचा उत्सव बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या उत्साहानं आणि भक्तिभावानं साजरा केला जातो. राज्यात अनेक ठिकाणी खड्याच्या गौरी, मुखवट्याच्या गौरी तसंच तेरड्याच्या गौरी सजावटीसह घरोघरी बसवल्या जातात. उद्या या गौरींचं पूजन होईल. गेल्या शतकभरात गणेशोत्सवाचं स्वरूप काळानुरूप बदलत गेलं. तो साजरा करण्याच्या पद्धतीतही बदल झाले. या उत्सवाचं पर्यावरणपूरक असलेलं रूपही बदललं. त्यातूनच गरज निर्माण झाली पर्यावरणस्नेही गणेशोत्सवाची.
उत्सव म्हणजे आनंदाची अभिव्यक्ती, त्यातही गणरायासारख्या लाडक्या दैवताचं आगमन म्हणजे आनंदाला उधाणच. मात्र आनंदाच्या उधाणात आपल्या पर्यावरणाला कळत नकळत जखमा होत असतात. मिरवणुकीदरम्यान होणारं ध्वनी आणि वायू प्रदूषण, विसर्जनाच्या वेळी प्रदूषित होणारे नैसर्गिक जलस्रोत, हे सगळं थांबवायला हवं. गणेश ही पर्यावरणाला अलगद सामावून विकसित झालेली देवता. या ओंकार स्वरूप दैवताच्या उत्सवात पर्यावरणाची हानी होणं यासारखी दुःखद बाब ती कोणती? म्हणूनच गरज आहे पर्यावरण स्नेही गणेशोत्सव साजरा करण्याची. असं झालं तरच खऱ्या अर्थानं जल्लोषाचं उत्सवात रूपांतर होईल.
गणेशोत्सव आणि पर्यावरण यांचं नातं उलगडून दाखवण्यासाठी भाभा अणुसंशोधन संस्थेतले वैज्ञानिक डॉक्टर शरद काळे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. सर नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. विषय पर्यावरणाचा आहे, विषय गणपती बाप्पाचा आहे. गणेश हे दैवत आणि पर्यावरण ह्या दोघांचं नातं उलगडून दाखवून आपण या मुलाखतीची सुरुवात करूया.
जरूर. गणपती आणि पर्यावरण यांचं खूप जवळचं नातं आहे. गणपतीचा जन्म जर तुम्ही बघितला तर तो पार्वतीच्या मळामधनं झालेला आहे. म्हणजे पार्वतीच्या शरीरावर जो मळ साठला होता त्याच्यातून त्याचा जन्म झाला आणि म्हणजे त्याचं मुळात ते नातं आहे ते पर्यावरणाशी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा गणपतीने एका राक्षसाचा वध केला, त्या राक्षसाच्या वधानंतर त्याच्या शरीराचा जो प्रचंड दाह सुरू झाला, तो दाह शांत करण्यासाठी त्याला वेगवेगळ्या ज्या मार्ग त्याच्यासाठी वापरले गेले त्याच्यामध्ये दुर्वा हा शेवटचा मार्ग त्यांना सापडला आणि त्या दुर्वेमुळे दुर्वांमुळे तो शांत झाला. म्हणजे या वेगवेगळ्या कथांमधून आपल्याला हेच दिसतं की पर्यावरणामध्ये अनेक गोष्टी असतात की ज्यांचा वापर आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्या व्याधींवर म्हणा, आपल्या प्रदूषणावर म्हणा, याच्यासाठी आपण वापरू शकतो. आणि गणपतीची जर तुम्ही हे बघितलं, गणपतीचा संदर्भ बघितला तर आपल्याला फक्त भारतातच नाही तर इंडोनेशिया किंवा आशियातल्या इतर देशांमध्ये आणि अगदी आता आपला जे लोक भारतातल्या बाहेर पोचलेत वेगवेगळ्या देशांमध्ये, तिथंही ते पर्यावरण स्नेही गण गणेशोत्सव हा साजरा करतात. तर पर्यावरणाचं आणि गणपतीचं नातं फार जुनं आहे.
गणेशोत्सवादरम्यान पर्यावरणाचा उपस्थित होणारा मुद्दा हा गेली वीस पंचवीस वर्षात वाढतच चाललेला आहे. तर गणेशोत्सव पर्यावरणपूरक कसा करता येईल, त्यासाठी काय काय करता येईल?
काय झालं, जेव्हा लोकमान्य टिळकांनी हा उत्सव सुरू केला शंभर एक एकशे वीस वर्षापूर्वी, त्यावेळेला त्यावेळेला गणपती सार्वजनिक मंडळं किंवा त्यांची संख्या ही मर्यादित होती. तुम्ही जर आज एक बातमी तुम्ही परवा बघितली पेपरमध्ये की पंचवीस लाख गणेश मूर्तींची निर्यात पेणवरनं झाली.
फक्त पेणमधून पंचवीस लाख.
आता फक्त पेणमधून पंचवीस लाख गणेश मूर्तींची निर्मिती झाली आणि ती वेगवेगळ्या ठिकाणी पाठवले गेले. आणि असे अनेक गणपतीचे कारखाने वेगवेगळ्या, आता हल्ली तर चीनमधनं गणपती भारतामध्ये यायला लागला आहे. तर हे जे गणपतीचे इतक्या मोठ्या प्रमाणावर ज्या मूर्तींची निर्मिती होते त्या गणपतीच्या मूर्तींवरती जे रसायनं वापरली जातात, त्याच्यासाठी जे चिकट पदार्थ वापरले जातात, त्याच्यासाठी जे रंग वापरले जातात, या सगळ्या प्रदूषणात या सगळ्यांचे जेव्हा आपण पाण्यामध्ये विसर्जन करतो त्यावेळेला प्रदूषणाचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण नुसत्याच मातीच्या मूर्ती असत्या आणि जर मातीच्या मूर्तीचं विसर्जन जर झालं असतं तर विशेष पर्यावरणाला त्रास नव्हता. पण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती की ज्या पाण्यामध्ये सहसा विरघळत नाहीत आणि ह्यांचे सगळे जे परिणाम जे सागरी जीवांना त्याचे भोगावे लागतात, म्हणजे मासे तडफडून मरतात, कासवांना त्रास होतो, ह्या सगळ्या गोष्टी किंवा त्याच्याचबरोबर प जे हल्ली म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये भावना असतात की त्याच्या गणपतीचं ज्या पूजेला आपण निर्माल्य वापरलं ते निर्माल्यसुद्धा आपण पाण्यामध्येच विसर्जन करायचं. आणि पाण्यामध्ये जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर निर्माल्याचं विसर्जन झालं तर पाण्यामध्ये जे त्याचं विघटन व्हायला पाहिजे ते जितक्या वेगाने तेवढ्या वेगाने ते विघटन होत नाही आणि त्याचे परिणाम मग त्या जलप्रदूषणामध्ये भोगावे लागतात. तसंच प्रकार तुम्ही जर बघितला की ध्वनी प्रदूषण, ही डी जे लावणं, तिथे त्याच्या पाठीमागे मोठमोठ्यांनी आवाज करणं, कानांवर त्याचे जे परिणाम होतात, त्याच्या शरीराच्या मेंदूंवरती जे जे परिणाम होतात ते दीर्घकालीन परिणाम असतात, ते असे एका दिवसात लक्षात येत नाहीत. आणि हे मोठ्या प्रमाणावरती जे सामा दहा दहा दिवस आपण तो गणपती उत्सव साजरा करतो आणि दहा दहा दिवस हे ध्वनी प्रदूषण मग वेगवेगळ्या माध्यमातून होत राहतं. हा दुसरा एक प्रदूषणाचा जो गणपती उत्सवामध्ये निर्माण झालेला जे जे समाज प्रबोधन अपेक्षित होतं ते समाज प्रबोधन न होता समाजामध्ये प्रदूषणाचं जी पातळी आहे ती खूप वाढत चालली आहे.
पर्यावरणपूरक गणेशोत्सवाबद्दल आपण चर्चा करतो. तुमच्यातला संशोधक, तुमच्यातला शास्त्रज्ञ, गणेशोत्सव साजरा करण्याची त्याची कल्पना काय?
गणपतीकडे मी फार मोठ्या श्रद्धेने बघतो, भक्तिभावाने बघतो. गणपतीला त्याच्या अथर्वशीर्षामध्ये त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोसी सर्वं जगत सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति असं आपण त्याला म्हणतो. म्हणजे हा अनादी आणि अनंत असलेलं हे जे ब्रह्मतत्व आहे त्या ब्रह्मतत्वाची पूजा आपण गणपतीच्या स्वरूपामध्ये करत असतो. त्या ब्रह्मतत्वामध्ये आपलं आत्मतत्व मिसळणं आणि त्या आत्मतत्वाची पूजा आणि आत्मतत्वाकडनं ब्रह्मतत्वाची पूजा करताना एक मनामध्ये सारखा असा भाव आपण ठेवला पाहिजे की आपली उंची आपल्याला वाढवायची आहे, आपली आपल्या समाजाची उंची आपल्याला वाढवायची आहे. गणपती उत्सवामध्ये समाजाची जर उंची वाढली तर नेमका तो जो लोकमान्य टिळकांना अपेक्षित असलेला गणेशोत्सव त्यातनं येईल.
तर म्हणून मी जेव्हा पर्यावरणाच्या दृष्टीने गणपतीच्या पूजेकडे बघतो तर ज्ञानमय विज्ञानमयोसी, त्यावेळेला मी माझ्या घरामध्ये धातूची मूर्ती ठेवतो आणि धातूच्या मूर्तीचं विसर्जन मी एका बादलीमध्ये पाणी घेऊन त्या बादलीमध्ये त्याचं विसर्जन करतो. त्याचं कारण असं आहे की गणपतीचं हे जे तत्व आहे, आपण प्राणप्रतिष्ठा करतो, ते प्राणतत्व पुन्हा ब्रह्मतत्वात मिसळताना त्याचा मार्ग पाण्यातून आहे, म्हणून पाण्यामध्ये विसर्जन करायचं. आपण ह्या जे गणपतीचं मूर्तीचं पाण्याचं विसर्जन करण्याच्या पाठीमागचा उद्देश तो आहे. पण जर आपण बादलीमध्ये ते विसर्जन केलं आणि जर बादलीमध्ये तो गणपती ठेवला पाच मिनिटं आणि नंतर बाहेर काढून ठेवून दिला, पुढच्या वर्षी पुन्हा तीच मूर्ती बसवायची. कारण आपल्याला ही ब्रह्मतत्वाची पूजा करायची, आपल्याला ही गणपतीच्या मूर्तीची पूजा ही आपला त्याचा मार्ग आहे. म्हणून ते आणि ते विसर्जन करताना त्याच्यामध्ये जे निर्माल्य त्याच्यामध्ये निर्माण होतं ते निर्माल्य मी माझ्या घरी एक कचऱ्याचं निर्मूलन करण्यासाठी अशी बा बादली ठेवलेली आहे.
हम्म.
या बादलीमध्ये तुम्ही हे बघा की हे सगळी जाळीदार बादली आहे आणि या बादलीला आतूनही जाळी लावली आहे आणि बाहेरून बाहेरच्या बाजूनेही जाळी आहे.
हम्म. हम्म.
आणि याच्यामध्ये हे जे निर्माल्य आहे, हे निर्माल्य ह्याच्यामध्ये इतर घरातले जे फळांच्या साली किंवा हे निघतं त्याच्यामध्ये मी टाकतो आणि त्याचं जे खत तयार होतं ते खत करणं आणि ते घरातल्या बागेला वापरणं अगदी सोपं आहे. आणि ह्या बादलीमध्ये साधारण शंभर आपलं पाचशे ते सहाशे ग्रॅम कचरा किंवा जास्तीत जास्त एक किलो ग्रॅम आपल्या घरामध्ये जो निर्माण होतो त्याचं सगळ्याचं इथे विघटन केलं जातं आणि हे विघटन करून जे खत आपल्याला तिथे मिळतं त्या खताचा आपण आपल्या बागेमध्येच उपयोग करू शकतो.
एखादा असं म्हणेल माझ्या घरात बाग नाहीये.
काही हरकत नाही. ते खाली ते खत घेऊन तुम्ही तुमच्या आजूबाजूला जी झाडं असतील त्यांना घाला. पर्यावरणाची पूजा करायची आपल्याला, निसर्गाची पूजा करायची. कुठल्या तुमच्याच झाड असलं पाहिजे किंवा ते दुसऱ्याचं असलं पाहिजे असं काही नाही.
या माध्यमातून एका घरातून कमीत कमी निघणारा अर्धा किलो कचरा डम्पिंग ग्राउंड पर्यंत जाण्यापासून आपण वाचवू शकू आणि पर्यावरणाचं रक्षणही होईल.
आणि जर ही बादली जर प्रत्येक घराने ठेवली तर म्युनिसिपालिटीच्या गाड्या उद्या गोळा करणार काय? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आपल्याला कचरामुक्त समाज किंवा निर्माल्यमुक्त, निर्माल्य असायला हवं पण निर्माल्य पुन्हा ते निसर्गामध्ये मिसळायला हवं, त्याच्यासाठी आपल्याला हे उपाय करणं आणि ह्यालाच प्रदूषण टाळणं असं आपण म्हणू शकतो.
ती खरं ज्ञानमयी आणि विज्ञानमयी देवतेची खरी पूजा ती ठरेल जेव्हा आपण त्या तसा विचार करू.
ती खरी पूजा ठरेल. कारण अगदी बरोबर आहे तुम्ही म्हणता ते, हळदी कुंकू लावणं आणि नैवेद्य दाखवणं म्हणजे पूजा नाही, तर त्या वस्तूचा विविध पर्यावरणामध्ये ज्या मार्गाने ती आली त्या मार्गाने पाठवणं फार महत्त्वाचं आहे.
गणपती बाप्पाच्या आगमनानं जर सर्वात जास्त कोण खुश होत असेल तर बच्चे कंपनी. ह्या बच्चे कंपनीला तुम्ही या निमित्तानं काय सांगाल की हा आपला गणपती बाप्पा त्याचा उत्सव पर्यावरणाच्या जवळ घेऊन जाण्यासाठी या वयापासून त्यांनी काय करावं?
अगदी बरोबर आहे. मुलांचं निरीक्षण फार प्रचंड असतं बघा. म्हणजे मुलं जेव्हा गणपतीच्या मूर्तीची पूजा करतात किंवा गणपतीच्या मूर्तीकडे बघतात तेव्हा त्यांच्या मनामध्ये अनेक विचार येतात. आणि मी सहज काही मुलांना गणपतीच्या निमित्ताने विचारलं, का रे गणपतीसमोर हे जे मोठमोठ्यांनी ध्वनी प्रक्षेपक लावलेले आहेत, का लावलेत? तर एका मुलाने सांगितलं गणपतीचे कान खूप मोठे आहेत ना, मग त्याला ध्वनी आवाजाचा मोठा नको का? मग मी त्याला सांगितलं उलट त्याचे कान मोठे आहेत तर त्या काना मोठ्या कानांमध्ये लहान आवाजसुद्धा चांगला जाईल ना, कारण आणि त्याला ते इतकं पटलं तर त्यांनी ताबडतोब त्याच्या सगळ्या मित्रांना सांगायला सुरुवात केली की हो हो हे आपल्याला एवढ्या मोठ्यांदी हा आवाज कमी ठेवायची गरज नाही आहे. म्हणजे काय की सा थोडक्यात सांगायचं, मुलं ही फार लवकर पिकअप करतात. मुलं ही मातीची मृण्मयी असतात आणि त्यांना आपण जो आकार देऊ ते घडवतात. त्यांना जर आपण हे व्यवस्थित पटवू शकलो, म्हणजे केवळ आपली जे हेका म्हणून नाही तर एक विज्ञानाचा मार्ग किंवा प्रदूषण टाळण्याचा मार्ग त्यांना सांगितलं की ही गणपतीची पूजा आवश्यक आहे कारण ही विद्येची देवता आहे, पण त्या विद्येची देवतेची पूजा करताना इतर पर्यावरणाची हानी न होता ती पूजा आपण कशी करू शकतो. आणि पूजेचा अर्थ त्यांना समजून सांगायचा की नुसते ते देवाच्या समोर हात जोडले आणि नंतर तेच जर ते निर्माल्य घेऊन नदीत टाकलं आणि त्याच्यामुळे जर दोन चार मासे मरत असतील तर ती पूजा होईल का? हा जर प्रश्न त्याच्या समोर त्यांना करून दाखवला ना, मुलं अगदी व्यवस्थित लवकर हे घेतील. आणि मला खात्री आहे की पुढची येणारी पिढी ही नक्कीच ही या मार्गाने, म्हणजे माझं नेहमी म्हणणं असतं की आपण पर्यावरणाची जी जागरूकता करायला हवी ज्या मार्गाने, ती अजून आपल्या समाजामध्ये योग्य करू शकलो नाही. सगळ्यांना शब्द माहिती झालेत, प्रदूषण होतं माहिती आहे, मूर्ती पाण्यामध्ये टाकल्यानंतर ती विरघळत नाही, प्लॅस्टर ऑफ पॅरिस असेल तर तुकडे बाजूला राहतात, त्याचं दृश्य विदारक दिसतंय, सगळ्यांना माहिती आहे. पण तरी त्या एक भावना मनामध्ये आहे आणि ती भावनेला कसा त्याला धक्का न लावता हे आपल्याला मुलांना त्यांच्या मनावरती बिंबवता येईल.
गणेशोत्सवाचं च्या काळामध्ये पर्यावरणाचं जर संवर्धन झालं तर खऱ्या अर्थानं हा उत्सव आनंददायी होईल, खऱ्या अर्थानं तो मंगल होईल, ज्ञानमयी होईल, विज्ञानमयी होईल.
अगदी बरोबर आहे तुम्ही.
तसा तो व्हावा या दृष्टीने तुम्ही केलेल्या सूचना प्रेक्षकांपर्यंत आमच्या या मुलाखतीच्या निमित्तानं आम्ही पोहोचवू शकलो. तुमच्या येण्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आपण वळूया पुढील बातम्यांकडे. दुष्काळी परिस्थितीत मागणीनुसार मजुरांना तातडीनं कामं उपलब्ध करून देण्यासाठी मनरेगा योजनेअंतर्गत राज्यातल्या ग्रामपंचायत स्तरावर किमान पाच कामांचं नियोजन तयार ठेवा असे आदेश मनरेगाच्या राज्य आयुक्तांनी दिले आहेत. राज्यातल्या विविध भागात टंचाईग्रस्त परिस्थिती निर्माण झाली असल्यानं नापिकीमुळे शेतकरी हवालदिल झालाय. शेतमजुरांच्या हातालाही काम नसल्यानं दुष्काळग्रस्त भागातला मजूर आर्थिक संकटात सापडलाय. या पार्श्वभूमीवर विदर्भ आणि मराठवाड्यातल्या गावांमध्ये मजुरांकडून कामाची मागणी वाढत जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आयुक्तांनी हे आदेश दिले आहेत.
एकेकाळी पांढरं सोनं पिकवणारा प्रांत म्हणून ख्याती असलेल्या विदर्भात आज निव्वळ राजाश्रय नसल्यानं कपाशीचं पीक हद्दपार झालंय. इथल्या शेतकऱ्यांचं अर्थकारण बिघडण्याचं ते एक महत्त्वाचं कारण आहे. या शेतकऱ्यांना नफा मिळवून देणाऱ्या कपाशीच्या उत्पादनाला चालना देणार असल्याचं वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी सांगितलं. वाशिम इथं आज आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शेतकऱ्यांना चांगले दिवस येण्याकरता कापसावर आधारित उद्योग या भागात सुरू करण्याची योजना सरकार तयार करत असल्याचं रविकांत तुपकर यांनी सांगितलं. राज्यातल्या सर्व नगरपालिकांच्या नगराध्यक्षांचे स्वाक्षरीचे अधिकार काढण्याचा निर्णय सरकारनं मागे घ्यावा अशी मागणी नगराध्यक्षांनी केली आहे. पंढरपूर इथं सोलापूर जिल्ह्यातल्या नऊ नगराध्यक्षांची बैठक आमदार दीपक साळुंखे पाटील यांच्या उपस्थितीत आज झाली. या बैठकीत अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. सरकारनं हा निर्णय मागे न घेतल्यास न्यायालयात जाण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. नगराध्यक्षांचे स्वाक्षरीचे अधिकार काढून घेणं म्हणजे जनतेनं निवडून दिलेल्या नगरसेवकांचा अपमान असल्याचं दीपक साळुंखे म्हणाले. नगराध्यक्षांना अधिकार देणार नसाल तर नगर परिषदा बरखास्त करून प्रशासक नेमा अशी मागणी पंढरपूरच्या नगराध्यक्षा साधना भोसले यांनी केली. गुजरातमधल्या पटेल समाजाच्या आरक्षणासाठी पुकारलेल्या आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या हार्दिक पटेलला त्याच्या पस्तीस कार्यकर्त्यांसह सुरत पोलिसांनी आज ताब्यात घेतलं. एकता रॅलीसाठी अधिकाऱ्यांकडून परवानगी मिळाली नसताना सुद्धा हार्दिक पटेल सुरत इथं रॅली काढणार होता. कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी त्याला त्याच्या समर्थकांसह ताब्यात घेण्यात आल्याचं सुरतचे पोलीस आयुक्त राकेश अस्थाना यांनी पत्रकारांना सांगितलं. तर हा प्रकार लोकशाहीच्या विरुद्ध असून गुजरातचं सरकार आणि पोलीस लोकशाहीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप हार्दिक पटेलनं केला आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या एटापल्ली तालुक्यातील कसनसूर जंगल परिसरात पोलीस आणि नक्षलवाद्यात झालेल्या चकमकीत पोलीस उपनिरीक्षक जखमी झालेत. आज दुपारी दोन ते तीन वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली. दबा धरून बसलेल्या नक्षलवाद्यांनी अचानक हल्ला केला अशी माहिती पोलीस विभागाकडून मिळाली आहे. या परिसरात असलेल्या नक्षलवाद्यांना शोधून काढण्यासाठी पोलिसांच्या आणखी तुकड्या पाठवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. आणि आता बातमी टेनिसची. नवी दिल्लीत भारत आणि चेक गणराज्य यांच्यात चालू असलेल्या डेव्हिस चषक टेनिस वर्ल्ड ग्रुप प्लेऑफमध्ये आज चेक गणराज्यानं भारतावर दोन विरुद्ध एक अशी आघाडी घेतली आहे. आज झालेल्या दुहेरी सामन्यात भारताला पराभव पत्करावा लागला. भारताच्या लिएंडर पेस आणि रोहन बोपन्ना या जोडीचा स्टेपनेक आणि ॲडम पाबलासेक या जोडीनं सात पाच सहा दोन सहा दोन असा पराभव केला. काल झालेल्या एकेरी सामन्यात युकी भांबरीला पराभवाचा सामना करावा लागला, तर सोमदेव देवबर्मननं सामना जिंकून एक एक अशी बरोबरी साधली होती. परतीचे एकेरी सामने उद्या होणार आहेत.
भारताचा बॅडमिंटनपटू अजय जयरामनं कोरिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली. आता विजेतेपदासाठी जयरामची झुंज जागतिक क्रमवारीतील अव्वल मानांकित चीनच्या चेन लॉंग याच्याशी होणार आहे. आज झालेल्या उपांत्य फेरीतल्या सामन्यात जयरामनं जागतिक क्रमवारीत सातव्या क्रमांकावर असलेल्या चीनी तैपेईच्या चाऊ तीन चेन याचा एकवीस एकोणीस एकवीस पंधरा असा सरळ सेटमध्ये धुव्वा उडवला. जयराम जागतिक क्रमवारीत बत्तीसाव्या क्रमांकावर आहे. यंदाच्या मोसमात जयरामनं Malaysian Masters Grand Prix Gold, Swiss Open आणि रशियन ओपन स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली होती. सुप्रसिद्ध संगीतकार गायिका वीणा चिटको यांचं आज मुंबईत निधन झालं. त्या ऐंशी वर्षांच्या होत्या. सुप्रसिद्ध संगीतकार मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांची कन्या असलेल्या वीणा चिटको यांनी आपल्या वडिलांची गायन परंपरा समर्थपणे जोपासली. गीतकार, संगीतकार आणि भावगीत गायिका हा त्यांचा प्रवास लक्षवेधी आहे. त्यांनी चाली दिलेली अनेक लोकप्रिय गाणी रामदास कामत यांनी गायली आहेत. वाटे भल्या पहाटे, सखी सांज उगवली, वायू संघे येई श्रावण, पूर्वेच्या देवा तुझे सूर्यदेव नाव अशी अनेक सुमधुर गाणी वीणा चिटको यांनी स्वरबद्ध केली होती. आणि आता हवामान वृत्त. मुंबई, कोकण आणि मराठवाड्यासह राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये गेल्या दोन दिवसात झालेल्या पावसाचा जोर आता काहीसा ओसरलाय. अपुऱ्या पावसामुळे पाण्याचं दुर्भिक्ष आणि चाऱ्याचा अभाव या समस्यांशी झुंजणाऱ्या मराठवाड्यातल्या जनतेला या पावसानं दिलासा दिलाय. त्याचप्रमाणे जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या बंधाऱ्यांमध्ये पाणी साचलंय. जळगाव जिल्ह्यात पावसाचं प्रमाण अठ्ठेचाळीस वरून साठ टक्क्यांवर गेलंय. हतनूर धरणाचे चोवीस दरवाजे अंशतः उघडण्यात आलेत. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सावधगिरीचा इशारा देण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यात पावसाची संततधार असून सर्व प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत आहेत. तापी नदी धोक्याच्या पातळीवर आहे. ठाणे जिल्ह्यातही काल दिवसभरात चांगला पाऊस झाला. कल्याणमध्ये काळू नदीच्या पुरामुळे चाळीस गावांचा संपर्क तुटलाय. भातसा, मोडकसागर, तानसा आणि बारवी धरणांच्या जलसाठ्यात वाढ होते आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या मध्य वैतरणा धरणाच्या परिसरात काल दिवसभरात एकशे एकोणचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तलावातील पाण्याची पातळी वाढल्यानं या तलावाच्या धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेत. अप्पर वैतरणा धरणाच्या पाणीसाठ्यातही वाढ झाली आहे. त्यामुळे मुंबईकरांवरचं जलसंकट टळेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. येत्या छत्तीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान सव्वीस अंश सेल्सिअस. नागपूर तेहतीस आणि बावीस, पुणे सत्तावीस आणि बावीस, औरंगाबाद एकोणतीस आणि बावीस, नाशिक सत्तावीस आणि वीस, कोल्हापूर तीस आणि एकवीस, रत्नागिरी एकतीस आणि पंचवीस, सोलापूर तेहतीस आणि बावीस आणि अमरावती कमाल तीस किमान बावीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतल्या स्मारकाचं चार ऑक्टोबरला भूमिपूजन होण्याची शक्यता. कॉम्रेड पानसरे हत्या प्रकरणी उद्या राष्ट्रीय तपास यंत्रणेचं पथक कोल्हापुरात, पोलीस महासंचालकांची माहिती. पानसरे हत्या प्रकरणाच्या तपासावर उच्च न्यायालयाचं नियंत्रण आवश्यक, राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रतिपादन. मुंबईतील नालेसफाई घोटाळा प्रकरणी महानगरपालिकेतील मुख्य अभियंत्यासह सहा उपअभियंते निलंबित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उद्या प्रसारित होणाऱ्या मन की बात कार्यक्रमाला निवडणूक आयोगाची सशर्त परवानगी. डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेच्या वर्ल्ड ग्रुप प्लेऑफमध्ये चेक गणराज्याची भारतावर दोन एक अशी आघाडी. भारताचा बॅडमिंटनपटू अजय जयरामची कोरिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. आणि सुप्रसिद्ध संगीतकार वीणा चिटको यांचं मुंबईत निधन. याबरोबर संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.